नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि कार्यकर्त्यांची मानसिकता तयार करण्यासाठी जिल्हा काँग्रेसतर्फे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संपन्न. चिपळूणमधील टी डब्ल्यू जे कंपनीनं घातला हजारो लोकांना गंडा, कोट्यावधी रुपयांची झाली फसवणूक, पोलीस तपास सुरू. मराठवाडा पूरग्रस्तांना आता रत्नागिरीकर करणार हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून आर्थिक मदत, निधी गोळा करण्याचं केलं आवाहन. आणि नवरात्र उत्सवानिमित्त रत्नदुर्ग किल्ल्यावर प्रसिद्ध देवी भगवती मातेच्या दर्शनासाठी लोटला भक्तांचा महासागर. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. दक्षिण रत्नागिरी जिल्हा काँग्रेसतर्फे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये सध्याच्या राजकीय वातावरणात कार्यकर्त्यांची मानसिकता कशी असावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत प्राथमिक चर्चा करण्यात आली असल्याची माहिती काँग्रेस प्रदेश सरचिटणीस रमेश कीर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
हा जो उपक्रम आम्ही ठेवलेला आहे. याचं प्रामुख्याने कारण असं आहे की कार्यकर्त्यांना मुळात आधी थोडंसं एकत्रित करावं. सध्याचं जे वातावरण आहे, राजकीय वातावरण आहे, त्या वातावरणात आज मानसिकता वेगळी असण्याची गरज आहे. त्याच्यासाठी या शिबिराचं आयोजन होतं. प्राप्त परिस्थितीत जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषदा यांच्या जी इलेक्शन्स आहेत त्याची पूर्वतयारी असं आज म्हणता येणार नाही, पण त्या विषयाचं सुतोवाच करावं, कार्यकर्त्यांशी थोडीशी चर्चा करावी म्हणून दोन्ही विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक आज इथे आलेले आहेत. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून असा प्रयत्न करतो आहोत की आज जे काही देशात वातावरण चालू आहे, राज्यात जे काही वातावरण चालू आहे, तिथे लोकांबरोबर राहण्याची भूमिका काँग्रेसने नेहमीच घेतली, ती आजही घ्यावी, ठामपणाने घ्यावी कार्यकर्त्यांनी, हा आमचा आग्रह आहे. मग ते मराठवाड्यातला जो प्रचंड महापूर आलेला आहे, तिथे ज्या असंवेदनशीलपणे महाराष्ट्र शासन वागत आहे त्याचा आम्ही आज निषेधही केलेला आहे आणि तसं अधिकृतपणे पत्र आम्ही सर्वांनी आपल्या स्वाक्षरीने जिल्हाध्यक्षांच्या नावाने आम्ही ते पत्र कलेक्टरना दिलेलं आहे की तुम्ही एकरी पन्नास हजार रुपये तात तातडीने ही मदत शासनातर्फे द्यावी आणि जी असंवेदनशीलता जी दाखवत आहे ती कृपया थांबवावी, कारण लोकांचे संसारच उद्ध्वस्त झाले, जमीन जमिनीची प्रचंड धूप झालेली आहे, लोक बेघर झालेली आहेत आणि हे सांगतायत की आम्ही स सर्वेक्षण करतो आहोत. म्हणजे लोक रस्त्यावर आहेत आणि हे म्हणतात आम्ही सर्वेक्षण करतो आहोत, तर हे बंद व्हावं हा एक हेतू आहे. आणि दुसरं, जे काही एकंदरीत वातावरण देशात चालू आहे, जी एक दडपशाही चालू आहे, आपल्याला कोण त्रास देतोय तर त्याला रासुकाखाली बंद करायचं, हे जे चालू आहे याला कुठेतरी काँग्रेस पक्षच ठामपणे उभा राहू शकतो, विरोध करू शकतो आणि संविधानाचं रक्षण करू शकतो, ही भूमिका घ्यावी म्हणून या शिबिराचं खास आम्ही आयोजन केलेलं आहे.
यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस शशांक बावचकर, माजी आमदार आणि प्रदेश सरचिटणीस हुस्नबानू खलिफे, जिल्हाध्यक्ष नरुद्दीन सय्यद आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी रत्नागिरीतील स्थानिक प्रश्न हा गमतीचा विषय झाला असून आजही अनेक प्रश्न अनुत्तरितच असल्याची टीका रमेश कीर यांनी केली. तसंच पालकमंत्री विकास कामात इतके गुंतले आहेत की मतदारसंघात त्यांना पाहायला वेळ मिळत नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नावर दिली.
आणि स्थानिक प्रश्नांवर आपण म्हणजे स्थानिक प्रश्न हा पण एक गमतीचा विषय झालेला आहे. म्हणजे स्थानिक प्रश्नावर आपण बोलतो, पण स्थानिक प्रश्नांवर काय होतं हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे, आम्हालाही चांगलं माहिती आहे. म्हणजे कुठल्याही रत्नागिरीतल्या खड्डेविरहित रस्ता हा नाहीच आहे. पण आपण त्याच्यावर बोलतो, पण त्याच्यावर काही पर्याय काही येत नाही अजून. आता निवडणुका येतील तेव्हा बघू, let us hope लोक काही योग्य निर्णय घेतात का. या सगळ्या प्रचंड मोठा जो विकास चालू आहे त्याच्यावर लोक काय दाद देतात ते आपल्याला बघायला मिळेल.
निवडणुकीपूर्वी संपूर्ण रस्ते झालेले असतात.
मग तेव्हा बघू ते तसं होईल. मग ते तेच म्हणून मी म्हटलं ना की ते आपल्याला दिसतंय ना काय आहे. त्यामुळे स्थानिक जे प्रश्न आहेत, म्हणजे आजही रत्नागिरीतले प्रश्न जिथेच्या तिथेच आहेत, सगळे सगळे तिथेच आहेत. मग तो पाण्याचा असेल, कचऱ्याचा असेल, रस्त्यांचा असेल, जैसे ते आहेत प्रश्न. म्युनिसिपालिटीत वेगवेगळे पक्ष आपापल्या परीने जात आहेत, भेटत आहेत, निवेदनं देत आहेत.
हालचाल करायला पक्षच नाही.
म्हणून आम्ही म्हणून आम्ही ठरवलं ना, आम्ही पण आता इलेक्शनच्या म्हणून तर तयारीला जाऊ लोकांपर्यंत, बघू लोक काय म्हणतात.
स्थानिक पातळीवर स्थानिक प्रश्न उचलून धरल्यास पक्ष
विरोधी पक्ष
नाही, विरोधी पक्ष कुठला म्हणजे, कारण
इकडचा स्थानिक इकडचा रत्नागिरीतला
इकडचं महा महाविकास आघाडी विरोधी पक्ष
रत्नागिरीत विरोधी पक्ष म्हणजे म्युनिसिपालिटीत तर आम्ही नाही आहोत.
नाही, निवड ह्याच्यात नाही म्हणते मी, एक पक्षीय पातळीवरती विरोधात लोक आंदोलन होतात, जसं महाराष्ट्र इतर ठिकाणी आवाज उठवला तसं रत्नागिरी नेमकं पालकमंत्र्यांच्या विरोधात कोणी काही बोल बोलताना दिसतच नाही का?
पक्षीय पातळीवर.
नाही, हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. पालकमंत्र्यांच्या विरोधात कोण बोलतं ते तरी मला सांगा.
नाही, कोणीच बोलत नाही ते
नाही,
नाही, कोण कोण
सांगतो
आपला एक पक्ष आहे
बोलतं ते तरी सांगा ना.
मी. मी
आणि तुम्ही
नाही
माझं म्हणण्याचं
बोलावा.
नाही नाही आम्ही माझा मूळ मुद्दा असा आहे, हे समर्थन नाहीये, ही वस्तुस्थिती आहे.
मत माझं तुमचं मत अगदी बरोबर आहे, ते कोणी बोलत नाही.
कारण असं आहे की आम्ही पालकमंत्र्यांना प्रश्न विचारून नाही चालत ना, म्युनिसिपालिटीच्या सीओला विचारायला लागतो, जिल्हा परिषदेच्या सीओला विचारायला लागतो, कलेक्टरला प्रश्न विचारायला लागतो आणि तिथून ती गोलगोलच उत्तरं येत आहे. तर पालकमंत्री विकास कामात इतके मग्न आहे की त्यांना वेळ नाही मिळत आहे खाली बघायला. काय करणार? आम्ही या संस्थांचे जे मुख्य आहेत त्यांच्याकडेच जाणार ना, कलेक्टर, एस पी, सीओ, जिल्हा परिषद आणि म्युनिसिपालिटीचा सीओ यांच्याकडेच जाणार.
यावेळी निरीक्षक शशांक बावस्कर यांनी तरुण कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे विचार पटवून पक्षाची नवी बांधणी करण्यासाठी अशा मार्गदर्शन शिबिरांचं आयोजन करण्यात येत असल्याचं सांगितलं.
स्पीकर.
या याच्यामध्ये नेमकं काय पद्धतीनं आपल्याला पुढं जायचं आहे याची चाचपणी आमची सुरू आहे. ती चाचपणी झाल्याच्या नंतर सन्मानानं आम्हाला आघाडीमध्ये त्या ठिकाणी आमचा हिस्सा, आमचा वाटा योग्य पद्धतीनं मिळाला तर त्याचाही वेगळा विचार केला जाईल. तो आम्ही रस्ता, चर्चेचा रस्ता बंद केला नाही. चर्चाही आमचे स्थानिक पातळीवरचे नेते, राज्याचे दोन्ही सरचिटणीस आमचे त्या संदर्भामध्ये चर्चा करतील.
आणि त्यातून आम्हाला वाटलं की आमच्यावर इथे अन्याय होतो, तर त्या दृष्टिकोनातनं आम्हाला काय चाचपणी करायला लागेल किंवा आम्हाला काय पावलं उचलायला लागतील त्याच्यासाठी प्रदेश काँग्रेसनं आम्हाला तशा पद्धतीचे अधिकार दिले. त्यामुळं आम्ही आज चाचपणी सुरू केली आहे. प्रशिक्षण घेण्याचा उद्देशच हा होता की कार्यकर्त्यांच्यामध्ये एक नव्या पद्धतीनं उत्साह व्हावा. शिबिराची प्रथा कुठेतरी खंडित झाली होती, ती शिबिराची प्रथा पुन्हा आम्ही नव्यानं सुरू करतोय. काँग्रेसचा नेमका विचार काय आहे, महात्मा गांधींचा विचार काय आहे, जवाहरलाल नेहरूंचा विचार काय आहे, हा विचार तरुण पिढीच्या पर्यंत जाऊन तरुण पिढी पुन्हा एकदा काँग्रेसकडे आकृष्ट होईल, काँग्रेसच्या विचाराकडे येईल. आणि ज्या या देशामध्ये घटना पायदळी तुडवण्याचं कारस्थान गेल्या अकरा वर्षामध्ये जे जोरात चालू आहे, अलीकडच्या काही घटना बघितल्या, कालची लेह लडाखमधली घटना बघितली, तर हे सगळं मोडीत काढायचं जे यंत्रणा चालू आहे त्या यंत्रणेला कुठेतरी जाब विचारणं गरजेचं आहे. आणि तो जाब केवळ आणि केवळ राहुल गांधीच विचारतायत देशाच्या संपूर्ण पातळीवर. आणि म्हणून सगळ्या तरुण वर्गानं राहुल गांधींच्या पाठीशी उभं राहणं हे आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी पक्षाची उभारणी पुन्हा एकदा नव्यानं करण्यासाठी आम्ही प्रशिक्षण आयोजित केलंय. पुढच्या निवडणुका आम्ही त्या संदर्भामध्ये त्या पद्धतीनं त्याचा निर्णय घेऊ असं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
चिपळूणमध्ये टी डब्ल्यू जे म्हणजेच ट्रेड विथ जज कंपनीच्या जास्त परताव्याच्या अमिषाला बळी पडून गुंतवणूकदारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाली आहे. हा प्रकार नुकताच चिपळूणमध्ये उघडकीस आला आहे. गुंतवणूकदार पंकज माटे यांच्या तक्रारीनंतर हा गुन्हा नोंदवला गेला असून या प्रकरणी आता पुढील पोलीस तपास सुरू आहे.
दिनांक बावीस नऊ पंचवीस रोजी प्रतीक दिलीप मांटे वय एकोणतीस वर्ष यांनी चिपळूण पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार दिली की टी डब्ल्यू जे असोसिएट्स ही जी कंपनी आहे, आर्थिक गुंतवणुकीची कंपनी, या कंपनीनं त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि सदर एफ आय आरमध्ये त्यांनी जे तक्रारीमध्ये दिलं की त्यामध्ये त्यांची बहीण व त्यांनी यामध्ये साधारण पंचवीस लाखापर्यंतची गुंतवणूक केली आणि जेव्हा गुंतवणूक केली तेव्हा या कंपनीचे सर्वेसर्वा समीर नार्वेकर आणि त्यांची पत्नी नेहा नार्वेकर हे त्या कंपनी सर्वेसर्वा होते. यांनी सर्व ठेवीदारांना या लोकांकडून ठेवी गोळा केल्या. त्यावेळी त्यांना त्यांनी असं सांगितलं की दहा लाखापर्यंत सर्वसाधारण तुम्ही जर ठेव ठेवत असाल तर महिन्याला तीन टक्के रकमेने त्याचा परतावा देण्यात येईल, व्याज देण्यात येईल आणि जर त्यापेक्षा जास्त रक्कम असेल तर चार टक्केने देखील परतावा ते देता येईल. सुरुवातीला काही दिवस त्यांनी परतावा दिल्याचे इथे सांगतायत, परंतु त्यानंतर पुन्हा त्यांनी असं कुठल्याही रक्कम परत देण्याचं टाळलं आणि त्यानंतर बऱ्याच लोकांनी सा वा सातत्यानं पाठपुरावा करणं सुरू केलं आणि शेवटी जेव्हा त्यांना त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा परतावा मिळत नाही असं समजल्यानंतर त्यांची फसवणूक झाली, तर त्यानंतर त्यांनी या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. सदर या गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपींच्या विरुद्ध प्रथमदर्शनी हा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये टी डब्ल्यू जे कंपनीचे अध्यक्ष समीर सुभाष नार्वेकर, त्यांच्या पत्नी नेहा नार्वेकर आहेत. त्या कंपनीमध्ये काम करणारे किंवा तिथे मॅनेजिंग मॅ मॅनेजमेंट करणारे संकेत रामकृष्ण घाग आणि सिद्धेश शिवाजी कदम या चार लोकांच्या विरुद्ध यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. येथील कुर्णे गावातील वनविभागाच्या राखीव क्षेत्रातून सागवानांच्या झाडांची अवैधपणे तोड करून चोरी करण्यात आली असल्यानं खळबळ उडाली आहे. यामुळे वनविभागाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. वनविभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तातडीनं तपास सुरू करण्यात आला. या तपासात चोरीस गेलेली सागवान लाकडं लांजा येथून राजापूर तालुक्यातील पठार भागात लपवून ठेवल्याचं निष्पन्न झालं. वनाधिकारी प्रकाश सुतार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तात्काळ कार्यवाही करत कुंभवडे इथून सात आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यात मनोज पाटणकर, मंदार पाटणकर, अजय निशान, शत्रुघ्न गोठणकर, विजयकुमार निशान, मंदार बारसकर आणि शुभम गुरव यांचा समावेश आहे. या कारवाईत सुमारे तीन लाख चौदा हजार रुपये किमतीची साठ सागवान लाकडं जप्त करण्यात आली असून लाकडांच्या वाहतुकीसाठी वापरलेली एक क्रेनही ताब्यात घेण्यात आली आहे. अटक केलेल्या सातही जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यावर वनविभाग कोणती कारवाई करणार याकडे आता स्थानिक जनतेचं लक्ष लागून राहिलंय. मराठवाडा येथील पूरग्रस्तांना सामाजिक बांधिलकी जपत रत्नागिरीतील अनेक सामाजिक संस्था एकत्र येत हेल्पिंग हँड्स यांच्या माध्यमातून पूरग्रस्तांना मदत करणार असल्याची माहिती हेल्पिंग हँड्सचे सदस्य कौस्तुभ सावंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
मानवतेतून राष्ट्र ह्या संकल्पनेने प्रेरित होऊन रत्नागिरीतली बऱ्याचशा संस्था ह्या आपापल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवत असतातच, परंतु त्या सर्वांना एकत्रित येऊन एकत्रितपणे काम करणं हे जर शक्य झालं तर ते कोणामुळे असेल तर त्यावेळेचे तत्कालीन आपले जे कलेक्टर साहेब होते सुनील चव्हाण, त्यांच्यामुळे शक्य झालं. आता मगाशी प्रास्ताविकामध्ये सासणे सासणे साहेबांनी आपल्याला सर्व सांगितलेलंच आहे, परंतु त्याच्याही पुढे जाऊन सांगता येईल की मराठवाड्यामध्ये आता जी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आहे याच्यासाठी एकत्र येण्याचं निमित्त जे झालं ते राजू भाटलेकरचा एक फोन आला आणि सर्वांना त्याने एकत्रित केलं. म्हणजे हेल्पिंग हँड ही कशी नियमित काम करत नाही, परंतु अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये एकत्र येण्याचं हे जे माध्यम आहे हे माध्यम आपण सर्वांना लक्षात घेतलं पाहिजे. आज ज्यावेळेला राजू भाटलेकरचा फोन आला त्यावेळेला आम्ही सर्वांनी ठरवलं की जयेश मंगल कार्यालय येथे आपण सगळ्यांनी जमायचं आणि त्या दिवशी आम्ही अठरा जण एकत्र जमलो आणि विविध संघटना संस्थांचे सगळे प्रतिनिधी ते एकत्र आले आणि त्या दिवशी अठरा जण एकत्र आल्यानंतर जागेवरच दोन लाख रुपये एकत्र झाले. म्हणजे आज जी मदतीचा ओघ जर आपण लक्षात घेतला तर अठरा जणांमध्ये दोन लाख रुपये जमा झाले. आणि आता आम्ही जेव्हापासून अनाऊन्समेंट केली या विषयाची तर त्यावेळेला भरपूर फोन येत आहेत, परंतु ही मदत कशा स्वरूपात जमा करायची, रोख स्वरूपात जमा करायची असेल तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, याच्यासाठी थोडंसं नियोजन लागतं. म्हणून मग आम्ही दोन दिवस घेतले आणि आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा विषय, आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुमच्यासमोर हा विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय.
या पत्रकार परिषदेला हेल्पिंग हँड्सचे सदस्य जयंतीलाल जैन, वल्लभ वणजू, राजू भाटलेकर, नंदकिशोर चव्हाण, निलेश मलुष्टे, संजय बोराडे आदी उपस्थित होते. यावेळी निवृत्त पोलीस अधिकारी शिरीष सासणे यांनी या हेल्पिंग हँड्सच्या कार्याचा उद्देश स्पष्ट केला.
या हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा महापूर आला होता तेव्हा आपल्या मदत करण्यात आली होती. त्यावेळी पाच एल एल पी ट्रक मदत आपण आपदग्रस्त गावामध्ये थेट वाटप केली होती. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये जी आपल्याकडे रत्नागिरीमध्ये आर्मीची भरती झाली होती त्या भरतीमध्ये सुद्धा सुमारे आठ हजार लोक जे आपल्याकडे भरतीसाठी आले होते तेव्हा ते आलेल्या सर्व उमेदवारांसाठी रोज पोटभर गरम गरम खिचडीचं वाटप आणि जागेवर जाऊन त्यांना नोटरीचं कामकाज सुलभ करून दिलं होतं, वाहतुकीचं नियंत्रण केलं, स्वच्छता या सगळ्या गोष्टीचं आपण त्या ठिकाणी जबाबदारी घेतली होती. मार्च दोन हजार वीसमध्ये सुद्धा जेव्हा कोविडची महामारी आली त्यावेळीसुद्धा किराणा किट्स वाटप सगळ्यांना आपण जे गरजू आहेत त्यांना केलं होतं. त्याच्यानंतर जीवनावश्यक वस्तू, भाजीपाला, दूध, औषधं कोविड पेशंट्सना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं, अंत्यविधी करणं, त्यांची विचारपूस करणं सगळ्या नातेवाईकांची, पेशंटची, या सगळ्या गोष्टी हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून आपण केलेल्या आहेत. दोन हजार वीसमध्ये सुद्धा निसर्ग चक्रीवादळामध्ये सुद्धा आपण जे दापोली तालुक्यातलं आडे आणि प पाडले या गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष मदतकार्य केली. इलेक्ट्रिशियन, प्लंबर यांना सोबत घेऊन जनरेटरच्या सहाय्यानं आपण त्या ठिकाणी पाणी पुरवठा पुन्हा सुरू करून दिला, विहिरी स्वच्छ केल्या, कटरनं पाडली झाडं ती त्या ठिकाणी जी होती ती कट करून रस्ते मोकळे करून दिले. आणि पुन्हा दोन हजार एक जुलै दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा चिपळूणला महापूर आला तेव्हासुद्धा आपली टीम त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेली, प्रत्यक्ष मदत कार्य केलं, आर्थिक मदत केली, जीवनावश्यक वस्तूंचं किट तयार करून तिथं वाटप केलं. तिथं ज्या ज्या घरांमध्ये जिथं शक्य होईल जिथं जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्या घरांची स्वच्छता हेल्पिंग हँड्सच्या टीमच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आपलं ध्येय जे आहे की आपत्तीच्या काळामध्ये तात्काळ प्रतिसाद द्यायचा, प्रशासनासोबत खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करायचं आणि विविध सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांना एकत्र आणून सेवाभाव वाढवायचा, या मूळ उद्देशानं ही हेल्पिंग हँड्स आपण काम करते आहे. तर आता मराठवाड्यातलं जर आपण बघितलं तर तिथं कधीच पाऊस एवढा नसतो, परंतु गेल्या शंभर वर्षामध्ये सुद्धा जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस या ठिकाणी आता ह्या वर्षी झालेला आहे.
शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते आपण सगळे आपण टी व्हीवरून आपण पाहतोय. म्हणजे एखाद्या घरामध्ये नुसतं पाणी शिरणं एवढं गोष्ट नाही आहे, पण आता नदीकाठच्या ज्या शेती आहे तिथली मातीसुद्धा वाहून गेली आहे. म्हणजे शेती पुन्हा करायची जरी म्हटलं तर त्या ठिकाणी शेतामध्ये पाणी जम पा जमीनच शिल्लक राहिलेली नाही, दगडगोटे आहेत. या संकटग्रस्त काळामध्ये शेतकऱ्यांना मदत करणं अगदी आमचा उद्देश आहे की त्याच्यामध्ये जी गरज आहे, मदत आहे ती त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ज्या विश्वासानं रत्नागिरीकर आपल्याला ती मदत देणार आहेत ती मदत त्या वंचितापर्यंत प्रत्यक्ष पोहोचणं ही महत्त्वाचं आहे. आणि रत्नागिरीकर ज्या विश्वासानं आम्हाला मदत करतील त्याच विश्वासानं ती मदत वंचितापर्यंत पोहोचवणं हे हेल्पिंग हँड्सचं आमचं महत्त्वाचं काम आहे.
रत्नागिरीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील प्रसिद्ध अशा श्रीराम मंदिरात चोरी झाल्याची माहिती समोर आली आहे. मंदिरातील सीतादेवीच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र अज्ञात चोरट्यानं काढून नेलं आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी पोलिसांकडून कायदेशीर कारवाई सुरू आहे. या घटनेमुळे भाविकांमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. सदर व्यक्ती कोणाला आढळून आल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात कळवावं असं आवाहन मंदिर देवस्थानतर्फे करण्यात आलं आहे. रत्नागिरीतील ऐतिहासिक रत्नदुर्ग किल्ल्यावर श्री भगवती देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. या उत्सवाच्या निमित्तानं रत्नागिरीसह जिल्ह्याभरातून भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत आहेत. नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या श्रीदेवी भगवतीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून भाविक खास नवरात्र उत्सवात हजेरी लावत आहेत. दरम्यान मंदिर व्यवस्थापन समितीनं भाविकांसाठी चोख व्यवस्था केली आहे. दर्शनासाठी आलेल्या भक्तांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली जात आहे. पावसानं थोडी विश्रांती घेतल्यामुळे मंदिर परिसरात भाविकांची गर्दी आणखी वाढली असल्याचं चित्र दिसत आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि कार्यकर्त्यांची मानसिकता तयार करण्यासाठी जिल्हा काँग्रेसतर्फे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संपन्न. चिपळूणमधील टी डब्ल्यू जे कंपनीनं घातला हजारो लोकांना गंडा, कोट्यावधी रुपयांची झाली फसवणूक, पोलीस तपास सुरू. मराठवाडा पूरग्रस्तांना आता रत्नागिरीकर करणार हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून आर्थिक मदत, निधी गोळा करण्याचं केलं आवाहन. आणि नवरात्र उत्सवानिमित्त रत्नदुर्ग किल्ल्यावर प्रसिद्ध देवी भगवती मातेच्या दर्शनासाठी लोटला भक्तांचा महासागर. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.